रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल नेमके काय बदल होते, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून बत्तीस कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून सतरा कांदा गाड्यांची एक्सपोर्ट काल झालेली आहे. हिली बॉर्डर येथून सहा कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. मित्रांनो, अशा टोटल तिन्ही ठिकाणाहून मिळून पंचावन्न कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांदे त्रेसष्ट रुपयापासून सहासष्ट रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल मध्य प्रदेश येथील कांद्याला बॉर्डरवरती निघालेले आहेत. तर नाशिक जिल्ह्यातील कांदे अडुसष्ट रुपयापासून बहात्तर रुपये किलोपर्यंत काल नाशिक जिल्ह्यातील कांद्याला बॉर्डरवरती बाजारभाव निघालेले आहेत. नगर जिल्ह्यातील कांदे अडुसष्ट रुपयापासून सत्तर रुपये किलोपर्यंत नगर जिल्ह्यातील कांद्याला काल बाजारभाव निघाले. तर साऊथचा नवीन कांदा हा सदुसष्ट रुपयापासून अडुसष्ट रुपये किलोपर्यंत साऊथच्या नवीन कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये काल कांद्याच्या भावामध्ये किलोमागे दोन रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये बॉर्डरवरती झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.